नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयावरती माहिती पाहणार आहोत. तो विषय म्हणजे आपण शेतजमिनीचं गेलेलं बक्षीसपत्र ते रद्द करता येतं का, ते कोणत्या परिस्थितीत आपण रद्द करू शकतो, एकदा गिफ्ट दिलं तर परत घेता येतं का, कायदा नेमका बक्षीसपत्राबाबत काय सांगतो. जर तुमच्या कुटुंबात, नात्यात किंवा गावात असा काही प्रश्न कधी आला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला समजून घेऊया सविस्तर माहिती, बक्षीसपत्र रद्द कसं करता येतं. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया बक्षीसपत्र म्हणजे नेमकं काय असतं ते. तर मित्रांनो, बक्षीसपत्र म्हणजे गिफ्ट डीड. कोणीही व्यक्ती आपली शेतजमीन, घर, प्लॉट कोणालाही मोफत जिवंतपणी नोंदणीकृत कागदपत्र करून देतो, त्याला सोप्या भाषेमध्ये बक्षीसपत्र असं म्हटलं जातं. यामध्ये कोणतेही पैसे घेतले जात नाही, फक्त रजिस्ट्रेशन केलं जातं, स्टॅम्प ड्युटी ही भरावी लागते आणि आपलं बक्षीसपत्र हे होत असतं. आता महत्त्वाचा प्रश्न, हे बक्षीसपत्र रद्द करता येतं का? तर याचं थोडक्यात आणि सरळ उत्तर आहे नाही, पण काही अटी शर्तींच्याद्वारे आपण हे बक्षीसपत्र रद्द करू शकतो. या नेमक्या परिस्थिती कोणत्या आहेत, अटी शर्ती कोणत्या आहेत तेही समजून घेऊया. त्या परिस्थितीत आपण आपलं बक्षीसपत्र रद्द होऊ शकतो ते एक एक करून आपण समजून घेऊया. पहिलं जे आहे, फसवणूक झाली असेल तर. जर बक्षीसपत्र करताना खोटं सांगितलं गेलं असेल, फसवून सही घेतली असेल, जमिनीची खरी माहिती लपवली असेल तर कोर्टात जाऊन आपण आपलं बक्षीसपत्र हे रद्द करू शकतो. दुसरे मुख्य अट म्हणजे दबाव किंवा जबरदस्ती बक्षीसपत्र करताना झाली असेल तर. कोणी आपल्याला धमकी देऊन, जबरदस्तीने मानसिक त्रास देऊन बक्षीसपत्र करून घेतलं असेल तर ते कायदेशीररित्या वैध ठरत नाही. अशा परिस्थितीत आपण आपलं बक्षीसपत्र हे रद्द करू शकतो. त्यासोबतच तिसरी आणि महत्त्वाची अट म्हणजे आपण जर बक्षीसपत्रामध्ये काही अटी शर्ती घातलेल्या असतील, त्यांचं पालन होत नसेल तर आपलं बक्षीसपत्र रद्द होऊ शकतं. उदाहरण पाहूया, माझ्या मुलाने आयुष्यभर माझी काळजी घ्यावी अशी अट जर बक्षीसपत्रात आईवडिलांनी घातली असेल, ती अट जर पाळली जात नसेल तर अशा परिस्थितीत ते बक्षीसपत्र रद्द होऊ शकतं. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाभार्थ्याचा मृत्यू झाला असेल तर. जर ज्याला जमीन दिली तो व्यक्ती बक्षीस स्वीकारण्याआधीच मरण पावला तर बक्षीसपत्र हे आपोआप रद्द ठरू शकतं. कोणत्या परिस्थितीत बक्षीसपत्र हे कधीही रद्द होत नाही. फक्त देणाऱ्याचं मन बदललं म्हणून, कुटुंबात वाद झाला म्हणून, मूल ऐकत नाही म्हणून, चूक केली असं वाटत असलं म्हणून बक्षीसपत्र हे रद्द होत नाही. एकदा रजिस्ट्रेशन झालं की बक्षीसपत्र हे खूप मजबूत कागद हा बनत असतो. नेमकी आता समजून घेऊया बक्षीसपत्र रद्द करण्याची कायदेशीर प्रक्रिया काय आहे.
जर Bakshish Patra रद्द करायचं असेल तर आपल्याला खालीलप्रमाणे प्रोसेस ही करावी लागते. सर्वप्रथम आपल्याला सिव्हिल कोर्टामध्ये केस दाखल करावी लागते. फसवणूक, दबाव, अटींचा पुरावा द्यावा लागतो. वकिलांचा सल्ला घेणं येथे खूप गरजेचं असतं. कोर्टाचा आदेश आल्यानंतरच आपलं हे Bakshish Patra रद्द होऊ शकतं. आता आपण महत्त्वाचा सल्लासुद्धा जाणून घेऊया. मित्रांनो, शेतजमीन Bakshish Patra करताना किंवा कोणतीही मालमत्ता Bakshish Patra करताना कोणतीही घाई करू नका. सर्व अटी बक्षीसपत्रामध्ये स्पष्टपणे लिहा. वकिलांचा सल्ला घ्या. नातेसंबंधावरच विसंबून राहू नका. एकदा जमीन मालमत्ता जर गेली ते परत मिळवणं कायदेशीररित्या खूप अवघड आणि अडचणीचं ठरत असतं. आपल्याला आजचा हा Bakshish Patra रद्द करण्याबाबतचा व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा. शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वाच्या कायदेशीर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.